पिंपरी चिंचवडमधील सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांची त्यांच्याच पत्नीने अमानुषपणे हत्या केली. त्यानंतर तिने पोलिसांना कॉल करून सांगितलं देखील की मी माझ्या पतीचा खून केला आणि त्यानंतर तिला पोलिसांनी अटकही केली. पण सुरुवातीपासूनच हे प्रकरण जितकं सोपं दिसत होतं तितकं ते नाहीये हे पोलिसांना वाटत होतं. पोलिसांना संशय होता आणि त्यामुळे पोलिसांनी तपास सुरूच ठेवला. त्यानंतर आता या प्रकरणामध्ये एक धक्कादायक ट्विस्ट समोर आलाय. तर नकुल भोईर यांना एकट्या बायकोने नाही तर त्यांचा जवळचा मित्र व बायकोचा बॉयफ्रेंड Siddharth Pawar यांनी दोघांनी मिळून नकुल भोईर यांची हत्या केली. तर नेमका हा ट्विस्ट काय आहे आणि हत्येपूर्वी व नंतर नेमकं काय घडलं हे सगळं सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला. तर पिंपरी चिंचवडमधले सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांची शुक्रवारी हत्या झाली. ज्यावेळी ही हत्या झाली त्यावेळी संपूर्ण पिंपरी शहर हादरून गेलं होतं. तर शुक्रवारी साडेतीनच्या सुमारास चैताली भोईरने चिंचवडच्या पोलीस स्टेशनला कॉल केला व सांगितलं की आपल्या हातून आपल्या नवऱ्याची हत्या झाली, आमच्या दोघांचे वाद झाले आणि मी त्याला मारून टाकलं असं तिने सांगितलंय. आणि सध्या ती कुठे आहे हे सुद्धा तिनं पोलिसांना सांगितलं. आणि त्यानंतर लगेचच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा नकुलच्या मृतदेहाजवळ बसून चैताली रडत होती. तिनं आपण ओढणीने नकुलचा गळा दाबला असं पोलिसांना सांगितलं. नकुल माझ्यावर वारंवार संशय घ्यायचा, आपले अनैतिक संबंध आहेत असं म्हणून तो आपल्यासोबत भांडायचा आणि त्या रात्रीही तसंच झालं. त्याने माझ्यासोबत भांडण केलं आणि त्याला मी संपवलं असं चैतालीने पोलिसांना सांगितलं आणि त्यानंतर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. परंतु आरोपी ताब्यात घेऊनही हे प्रकरण इथंच संपलं नाही. यानंतर नकुलचा भाऊ तुषार भोईर याने पोलीस स्टेशनमध्ये चैताली विरुद्ध केस केली. तुषारने सांगितलं की माझा भाऊ चैतालीला वारंवार सांगत होता की दारू पीत जाऊ नकोस, दुसऱ्या पुरुषांबरोबर फिरत जाऊ नकोस, लोकांकडून कर्ज काढू नको असं सांगायचा आणि याच रागातून तिने नकुलला मारलं. तसंच तुषारने हे देखील सांगितलं की चैतालीचे अनैतिक संबंध आहे आणि ती एकटी चैताली नकुलला कसं मारू शकते असाही संशय व्यक्त केला होता. पोलिसांनी चैतालीला आरोपी म्हणून ताब्यात तर घेतलं होतं, पण त्यांचा तपास सुरूच होता. नकुल आणि चैताली त्यांच्या घराजवळच असलेल्या एका बंद बिल्डिंगमध्ये दारू प्यायला बसायचे आणि जेव्हा नकुलचा खून झाला त्या रात्रीही ते तिथेच दारू प्यायला बसलेले होते. परंतु त्या रात्री या दोघांशिवाय तिथे अजून तिसरं कुणीतरी होतं असा संशय पोलिसांना वारंवार येत होता आणि या संशयावरूनच पोलिसांनी पहाटेच एका संशयिताला ताब्यात घेतलं आणि त्याचं नाव म्हणजे Siddharth Pawar, म्हणजे नकुलचा जवळचा मित्र.
त्या रात्री नकुल आणि चैतालीसोबत सिद्धार्थसुद्धा तिथेच होता अशी माहिती पोलिसांना मिळाली. सिद्धार्थची जेव्हा चौकशी झाली तेव्हा त्याने सांगितलं की ज्या रात्री नकुल आणि चैताली तिथे होते तेव्हा मी पण तिथेच होतो, पण त्यांच्या दोघांचा जेव्हा वाद झाला तेव्हा मी तिथून निघून गेलो, त्यामुळे नंतर काय घडलं हे मला माहिती नाही. त्यामुळे पुराव्याअभावी पोलिसांनी त्याला सोडून दिलं. पण नकुलच्या कुटुंबियांना संशय होता तो तिसऱ्या व्यक्तीच्या सहभागाचा. नकुलला दारूचं व्यसन नव्हतं, त्याला दारू पाजून मारणं सोपं नाही आणि एकट्या चैतालीने नकुलला मारणं शक्य नाही, त्यामुळे तिसऱ्या व्यक्तीचा शोध घेण्यात यावा अशी मागणी करण्यात येत होती. त्यामुळे पोलिसांनी गुप्तता पाळून तपास सुरूच ठेवला. पोलिसांनी ज्या ठिकाणी नकुलचा खून झाला होता त्या बिल्डिंगच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज चेक केले आणि सीसीटीव्ही फुटेजमधून मिळालेल्या माहितीनुसार त्यांचा संशय पक्का झाला. नकुलचा मित्र सिद्धार्थ पवारवर सिद्धार्थनं पोलिसांच्या चौकशीत बोलताना आपण त्या ठिकाणी होतो पण हा खून आपल्यासमोर झाला नाही असं सांगितलं. आपण आधीच निघून गेलो असंही तो म्हटला होता. पण सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्याचं या बिल्डिंगमध्ये येण्याचं टायमिंग आणि बिल्डिंगमधून जाण्याचं टायमिंग आणि त्याने चौकशीत पोलिसांना दिलेली माहिती हे सगळं मॅच होत नव्हतं. चैतालीनं पोलिसांना फोन करायच्या काही वेळाआधीच सिद्धार्थ तिथून निघून गेला होता. सिद्धार्थचं वय फक्त एकवीस वर्ष आहे. माध्यमांनी दिलेल्या माध्यमामध्ये दिलेल्या माहितीनुसार तो एक टॅटू आर्टिस्ट म्हणून काम करायचा. त्याची आणि नकुलची चांगली मैत्री होती. दोघं अनेकदा एकत्र असायचे. त्याच्या वाढदिवसानिमित्त नकुलने सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली होती, ज्यावर नकुल आणि चैताली या दोघांचाही फोटो होता. नकुलनं सिद्धार्थचा उल्लेख हा सहकारी जिवलग मित्रबंधू असाही केला होता. नकुलच्या जिवलग मित्रावर त्याच्याच खुनाप्रकरणी संशय घेणं जरा वेगळं वाटत होतं. पण पोलिसांनी सिद्धार्थचे फोन रेकॉर्ड चेक केले, लोकेशन आणि इतर टेक्निकल गोष्टी तपासल्या आणि सिद्धार्थ आणि चैतालीचं प्रेम प्रकरण समोर आलं. सिद्धार्थचं वय फक्त एकवीस वर्ष तर नकुल चाळीस वर्षाचा. पण नकुल आणि चैतालीमध्ये बारा वर्षाचं अंतर होतं. चैताली अठ्ठावीस वर्षाची होती. नकुल चैताली एकाच भागातले. दोघंही सामाजिक कामामध्ये, सामाजिक संघटनामध्ये ॲक्टिव्ह होते. त्यामुळे दोघांची ओळख झाली होती आणि यातूनच दोघांनी लग्न केलं होतं. तर स्वतः नकुलनंच सिद्धार्थची ओळख चैतालीसोबत करून दिली होती. पण या दोघांची मैत्री अनैतिक संबंधापर्यंत गेल्याचा अंदाज नकुलला नव्हता.
नकुल हा आपल्या प्रेमात अडथळा ठरतोय असं चैतालीला सारखं वाटत होतं. त्यातच नकुल तिच्यावर चिडायचा. चैतालीनं काही लोकांकडून कर्जही घेतलं होतं. नकुल तिला वारंवार सांगत होता की कर्ज घेऊ नको, पण तरीही कर्ज घेणं न थांबवल्यामुळे नकुलनं तिला पुन्हा खडसावलं होतं. त्यातच नकुल तिला एवढी दारू पिऊ नको असं सुद्धा बोलायचा. या सगळ्याचा राग चैतालीच्या डोक्यात बसला होता आणि त्यातूनच चैतालीनं नकुलला संपवलं असं सांगितलं जातंय. नेहमीप्रमाणे तिने नकुलकडे दारू पिण्याचा आग्रह धरला. दोघं आपल्या नेहमीच्या ठिकाणी दारू प्यायला गेले तेव्हा Siddharth Pawar सुद्धा तिथे आला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यानुसार सिद्धार्थ आणि चैतालीचे संबंध असल्याचं नकुलला त्याचवेळी समजलं. त्यामुळे तो आणखी चिडला आणि या सगळ्यात चैतालीनं स्वतः कमी दारू पीत नकुलला जास्त दारू पाजली आणि तेव्हा नकुलनं दारू पिणं, कर्ज आणि अफेअर या सगळ्या विषयावरून चैतालीसोबत वाद घातला आणि याच वादाचं रूपांतर कडाक्याच्या भांडणात झालं आणि रागाच्या भरात नकुलनं चैतालीला मारायला सुरुवात केली. तेव्हा आपल्यासमोर नकुल चैतालीला मारतो हे बघून सिद्धार्थला राग आला. मग तो नकुलला मारायला धावला. इथे त्याच्या मदतीला चैताली आली आणि दोघांनी मिळून चैतालीच्या निळ्या ओढणीने नकुलचा गळा आवळला आणि नकुल भोईर यांचा मृत्यू झाला. त्यानंतर चैतालीने सिद्धार्थला सांगितलं की तू इथून निघून जा, नकुलला मी मारलंय असं मी सांगते. सिद्धार्थ पळून गेल्यावर चैतालीने पोलिसांना फोन केला आणि आपण आपल्या नवऱ्याचा खून केला असं तिनं सांगितलं. चैतालीने सिद्धार्थला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण पोलीस तपासात सत्य लपून राहत नाही. चैतालीनं आपला नवरा नकुल भोईर याला आपल्या चारित्र्यावर संशय घेतो म्हणून आपण त्याला मारलं असं सांगितलं होतं. या प्रकरणामध्ये राजकीय कारण आहे का असं वाटत होतं, पण या सगळ्यामध्ये सत्य समोर आलं ते अफेअरचं. एकवीस वर्षाच्या मुलाशी असलेलं अफेअरचं, आपल्याच जवळच्या मित्राच्या बायकोशी असलेल्या अफेअरचं. आता सिद्धार्थ आणि चैतालीनं फक्त नकुलनं मारहाण केली म्हणून आलेल्या रागातून त्याला संपवलं की सिद्धार्थला तिथे बोलावण्याचा प्लॅन नकुलच्या खुनासाठी करण्यात आला होता हे तपासात समोर येणं अपेक्षित आहे. पण नकुलच्या अशा दुर्दैवी मृत्यूबद्दल सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे आणि तसंच त्याच्या पाच आणि दोन वर्षाच्या चिमुकल्या मुलींच्या भविष्याबद्दलही चिंता व्यक्त केली जात आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.